बोल हाय. फ्लँकीस दादू, फ्लँकीस दे. अरे फ्लँकीस दे ना दिदू. अगं बोल, द्यायचं ग फ्लँकीस. कसं देतात फ्लँकीस? अशो. आपल्या घरी कोण येणार आहे आज? कोण येणार आहे? दादा नाही येणार आज. दादा नाही, दादा उद्या येईल. दादाला आणायला कोण नाही ना. हा हा. कोण येणार आहे दुसरं आज सांग? अगं दादा नाही येणार आज ग, दादाला आणायलाच कोणी नाही. दादा नाही येणार. कोण येणार आहे? आजी आजोबा. कोण येणार आहे? आजी ओ बाबा. हा, आणि आजी आजोबा कशाला येणार आहेत? हा, कशाला येणार आहेत? हा हा हा. आजी आजोबा कशाला येणार आहेत? कोणाचा बर्थडे आहे? आजी आजोबा. हा, हो, बोल ना पुढं. कोणाचा बर्थडे? बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा दादू? Happy birthday. हा, हॅपी बर्थडे. हा हा. दादू बोल हॅपी बर्थडे. हा, दीदी दादाचा आहे ना? हा, दीदी दादाचा हॅपी बर्थडे आहे ना?
कोण कोण येणार तुझ्या बड्डेला? कोण कोण येणार दिदू बड्डेला? हा, बोल ना, बोल ना, कोण कोण येणार आहे? कोण कोण येणार आहे दिदू? नाही यायचं कोणीच? मग नका येऊ कोणी. हा, दिदू राजाच्या बड्डेला नका येऊ. केक खायला नाही बोलवायचं? केक. हा हा हा. दिदू, केक खायला नाही बोलवणार तू? दीदी, झाली का मस्ती चालू तुमची? नाव नाव केली का तुम्ही? नाव नाव केली? ब्रश केला का? हा, ब्रश कधी केला? कधी केला ब्रश? खोटं बोलती तू. Good morning, good morning. हा, कुठे जायचं आता आपल्याला? हा, तुझ्या पायाला कुणी मारलं दादू? कुणी? दीदी. पायाला कुणी? दीदीने. कुठे आहे दीदी आपली?
ह्यांना दाखव.
दाखवते. गुडिया, कोण आलंय? कोण आलंय दादू? कोण आलंय दादू? नुसतं आजी, आजी आणि आजोबा आलेत ना?
डब्बा.
काय काय आणलं त्यांनी दिदू? आता जा पण आहे. दिदू, काय आहे हे? हे काय आहे? हे काय आहे? काय आणलंय? कोणाचं फेवरेट आहे? बोल, सांग ना, काय आणलंय हे?
मँगो.
अगं बोल की.
चपाती.
काय आणलंय? मँगो. हा.
हा, नाही चपाती होय.
म्हटलंय पप्पा.
ए, ए, ए. नको हात लावू त्याला.
चिक्का दी त्याला.
मँगो.
वेपर्स.
दुगाय.
आणि ह्याच्यात काय म्हटलंय? कुरडई.
कुरडई.
त्यात गहू, ज्वारी.
ज्वारी पण आणली होय? ज्वारी कशाला आणायची मग?
हा रॉ मँगो आहे.
हा, कैरी.
घासाची भाजी, वांगे, मिरच्या.
हे सोडलंच नाही. वांगीन ती आहे ना?
हो.
हे ठीक आहे.
काय फोडलेल्या.
सुकलेत ना, सुकलेले.
जातील फोडायला.
लोणच्यासाठी कैऱ्या फोडून आणल्यात त्या.
हे सांडगे,
मिरची.
मिरची मसाला, मिरची मसाला केला होय.
हळूच हळूच. हो. भुईमुगाच्या शेंगा, शेंगदाणे.
हे शेंगदाणे, शेंगदाणे फोडून आलेत बाबा. हे भारी काम केलं जातं. हे हरभऱ्याची डाळ आणि चिक्कू सारीसाठी खाऊ. आणि ह्याच्यामध्ये काय?
हरभरे, हुलगं.
हरभरे. बर्थडे केक खायला या. कोण कोण येणार? काका ये. दादा, आजी, आजोबा, मामा, मोठी आई, पप्पा, आत्तू. वा, thank you.